सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
परप्रांतीयांच्या दुबार मतदार नोंदींचा प्रश्न गंभीर. निवडणूक आयोगाने तातडीने कारवाई करावी, सरपंच सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष भगवानदास केंगार यांनी म्हटले. महाराष्ट्रात इतर राज्यातील परप्रांतीय मजूर कामगारांची संख्या झपाट्याने वाढत असून त्याचा थेट परिणाम राज्याच्या सामाजिक, प्रशासनिक आणि राजकीय रचनेवर होत असल्याची गंभीर नोंद सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष भगवानदास केंगार यांनी घेतली आहे. परप्रांतीयांच्या दुबार मतदार नोंदी तातडीने कमी करण्याची मागणी त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. केंगार म्हणाले की उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश आदी राज्यातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग येतो. अनेक परप्रांतीयांची मूळ राज्यातही मतदार म्हणून नावे आहेत. तसेच महाराष्ट्रात नव्याने राहत असल्यामुळे येथेही नावे नोंदवली जात आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. अशा दुबार नोंदींमुळे मतदार यादीची विश्वासार्हता कमी होते, तसेच निवडणूक प्रक्रियेवरही परिणाम होतो, असे ते म्हणाले. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात 1 कोटीपेक्षा जास्त परप्रांतीय कामगारांची नावे मतदार याद्यांत असल्याचा अंदाज आहे व निवडणूक आयोग दुबार नावे शोधून काढण्यासाठी मोहीम राबवत असला तर या मोहिमेला पुरेशी गती देण्याची गरज असल्याचे केंगार यांनी स्पष्ट केले. तसेच केंगार यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक स्थानिक नागरिकांचीही दोन ठिकाणी नावे असल्याचे आढळते. काहींची नावे त्यांच्या मूळ गावात असून काही नावे ते ज्या शहरात राहतात तेथे आहेत. ही दुबार नावे तातडीने शोधून एकच नोंद कायम ठेवावी, अशी त्यांनी मागणी केली. याशिवाय 8-10 वर्षांपूर्वी निधन झालेल्या मतदारांची नावे अजूनही यादीत असल्याचा उल्लेख करत निवडणूक आयोगाने मृत मतदारांची नावे कमी करण्याची प्रक्रिया अधिक काटेकोरपणे राबवावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्राचे लोकसंख्येचे संतुलन, सामाजिक संरचना आणि निवडणूक व्यवस्थेची पारदर्शकता टिकवण्यासाठी परप्रांतीयांचं दुबार नावे कमी करणे अत्यंत आवश्यक आहे, असे सांगत भगवानदास केंगार यांनी निवडणूक आयोगाने तातडीने सर्वंकष गतिमान कारवाई करण्याची मागणी केली.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.